माझ्या मराठी मित्रांनो मी कधीही घेतलेला नव्हता अशा एका भावनेचा अनुभव घेतोय हो की मी विलक्षण संकोचलोय संकोच हा काही माझा स्थायी भाव नाही आहे आमच्या सोपानदेव म्हणायचे कोणाच्या घरी कोच पाहिला की मला संकोच वाटतो बसायला म्हणून तो काय असतो याचा अनुभव मला हा झाला इतक्या पराक्रमी लोकांच्या मध्ये मला बसताना विलक्षण अवघडल्यासारखं झालेलं आहे मला सारखं शेक्सपियरची एक शेक ओळख आठवते त्यांनी म्हटलं होतं सम आर बॉर्न ग्रेट सम अचिव्ह ग्रेटनेस आणि बाकीच्या असतं ग्रेटनेस इज थ्रस्ट ऑन सम त्या पहिल्या याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या सारखे बॉर्न ग्रेट असतात त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांच्या सारखे अचीव्ह ग्रेटनेस केलेले असे असतात आणि तिसऱ्या कॅटेगरी मध्ये माझ्यासारखे असतात कोणीतरी की ग्रेटनेस इज थ्रस्ट ऑन नेम त्याचा अनुभव मला अतिशय चांगला आला होता मी ज्यांच्यातर्फे आभार मानावे असं सांगितलं ती माणसं इतकी पराक्रमी आणि इतकी मोठी आहेत की त्यांच्या वतीने उभं राहणं हाच मला एक माझा सगळ्यात मोठा गौरव आहे असं वाटतं इथे बसलेली माणसं एक एक, एक, एक पहा काय काय आहेत मी काय प्रत्येकाचं वर्णनही करणार नाही त्याची गरज आहे नाही आता लताचा इथे बसली मला जर कोणी विचारलं आकाशात देव आहे का तुम्ही सांगेन मला माहिती नाही मला माहिती एकच की ह्या आकाशामध्ये सूर्य आहे चंद्र आहे आणि लताचा स्वर आहे दिवस रात्र कुठली अशी वेळ नाही कुठला क्षण नाही की लताचा स्वर या जगात कुठून तरी कुठेतरी जात येत असतो अशी लता मंगेशकर इथे बसलेली आहे पलीकडे ज्यांना मी गुरुतुल्य मानतो माझ्या नाट्यसृष्टीमध्ये ते मोग रांगणेकर बसलेले आहेत बापटनी सांगितलं की त्यांच्या कंपनीत मी होतो त्याला त्यांचा नाईलाज आहे सांभाळून घेण्याची त्यांची पहिल्यापासूनची वृत्ती आहे तसं त्यांनी घेतलेलं आहे मी मात्र सांगतो मी नाट्यनिकेतन मध्ये होतो हे अभिमानाने सांगत असतो तर असा अभिमान ज्याच्यामुळे मला मिळाला असे लोक आहेत इथे जी तेजस्वी मंडळी आहेत आता आमचे राजाराम बापू आहेत तिथे बसलेले एकशे तीन वर्षाचा तरुण मनुष्य असं याने वर्णन केलं होतं त्यांच्या इतका उत्तम गोंधळ राजकीय माणसाला सुद्धा घालता येत नाही तुम्हाला सांगतो <laughs> आजची हजार माणसं राजकीय म्हणून जमलेली नाही आहे <laughs> ते मला माहिती आहे म्हणून मी हाष्ट केलं त्याचा आपण सहसा कोणाला दुखवत नाही सत्तेच्या माणसांना तर नाही तर असे राजाम बापू आहेत त्याच्यानंतर आपण नेहमी विद्वत्ता म्हणजे प्रखर वगैरे असं संबोधत असतो नेहमी तेजस्वी जळजळीत वगैरे परंतु ज्यांच्या विद्वत्तेमध्ये शारदीय चांदण्याचा आनंद आपल्याला लाभतो ला असे आमचे लक्ष्मणशास्त्री जोशी की विद्वत्ता ही किती शीतल आणि सुंदर असू शकते असं जर कोणी मला विचारलं तर मी सांगेन की तुम्ही लक्ष्मणशास्त्री जोशींच्या सहवासात एक तास घालवा म्हणजे तुम्हाला चांदण्यात नावून निघाल्यासारखं वाटतं की नाही बघा नाही वाटलं तर तुम्ही जन्मजन्माचे गिच्छात असं समजा आणि जा शाप सुद्धा काही लोकांना देव देत असतो त्याला काही सांगता येत नाही अशी सगळी मंडळी त्याच्यानंतर शांताराम बापूंच्या बद्दल मी काय सांगू दे वार्धक्यातही परवते सर म्हणती अशा प्रकारचं शांताराम बापूंचं कर्तृत्व ही सगळी अशी माणसं बसलेली असताना मी आभाराला शब्द कुठून आणू मला खरोखरच माहिती नाही एक तर आभार धन्यवाद वगैरे मराठी शब्द नाही कोणाच्याही घरी तुम्ही गेलात काही जरा पिठलं पिठलं खाल्लं काहीतरी चांगलं जेवलं आज तुमचा आभारी आहे म्हटला महाकृत्रिम कृत्रिम नाटकी मनुष्य असून आम्हाला नाटकाची इतकी भीती आहे नाटक वाटेल्याची की पाय धरून नमस्कार केला तरी बापटला वाटलं अभिनय नाही हे लोकांना सांगावं हो। पण बापटांना मला हे सांगावं हो असं वाटतं की आज जगामध्ये ज्यांचे पाय धरावे असे पाय मिळत नाही ते लाभले तर ते धरले तर काय चुकलं तिथे उद्योगपती शंतुराव काय यमनो वाईकर आहेत तुम्हाला सांगतो की लावणी गाणं म्हणजे सामान्य असं समजू नका एक एक वजन पेलताना त्याला रक्त आटवावं लागतं आणि त्याची समज जाणीव हात करून घ्यावी लागते जितकी ख्यालाला करून घ्यावी लागते तितकीच लावणी गाताना सुद्धा करून घ्यावी लागते हा साक्षात्कार ज्यांच्या गाण्यामध्ये आज अनेक वर्ष झाला त्या यमुनाबाई इथे आहेत अशी सगळे माणसं प्रत्येकाचा गोवारीकर आहेत अहो हवा तज्ज्ञ असून सुद्धा यांचा हवामान अंदाज बरोबर आला पाऊस हल्ली कोणाचा ऐकत नाही यांचं ऐकतो की काय असं मला वाटायला लागलेलं आहे कारण आमच्या पुण्याचा हवामान तज्ज्ञ द पुन्हा क्लायमेट अजून त्याग्रीव <laughs> विथ मी म्हणून सोडून गेला होता अशा प्रकारचे ही परम पराक्रमी माणसं बसलेली असतात आम्ही काय याच्यामध्ये आभार मानायचे आभार विभार हे काही खरं नाही आहे मला तर एवढंच वाटतं थे, थे, मरा की मराठीमध्ये काय काय भारतीय संस्कृती जिथे आभारविभार मानत असते ते मानू देत विचारे पण मराठी माणसाला ते आभार मानतो धन्यवाद देतो म्हटलं <laughs> की हे खोटंच बोलताय आहे कसं वाटतं किंवा मराठी माणसाला जर फार हळू बोलायला लागलं तरी आोंगी असं वाटतं इतक्या आपण मोठ्याने बोलत असतो एकमेकाशी मोकळेपणाने बोलत असतो केव्हा आलत बरं वाटलं आलत असं म्हटलं की महा डोंगी आहे <laughs> अशा प्रकारचं आपलं हे आहे तर आभार विभार कसले मानणार मी या लोकांनी आम्हाला अतिशय सुंदर भेट दिली आहे ते काय आपल्याला तिथून लक्षात आलं नसतो लामण आहे हा लामण दिवा आम्ही एवढंच सांगतो की आम्हा सगळ्यांच्या घरी सदैव पेटत निश्चित राहील फक्त तेवढे तेलाचे भाव खाली आले तर बरं होईल तिरकेकाळी या महाराष्ट्रात त्यांच्या घरी अत्तराचे दिवे जाळत असत असं म्हणतात अलीकडे गोडे तेलाचे दिवे जाळणारे लो लोक आहेत काय असं बोलायची पाळी आले तेव्हा तेवढे नक्की येतील पण त्यांना कल्पनाही त्यांनी दुसरा जो दिवा आमच्या अंतकरणात लावलेला आहे ला तो स्नेहदीप आहे तो जो दीप आहे ती जी ज्योत आहे ती आमच्या प्राणज्योती बरोबरच मालवली तर मालवेल तोपर्यंत ती चैतन्याने युक्त अशा प्रकारचे राहील एवढं मी सांगतो आणि मला माहिती नाही की मान स्वीकारायला मी योग्य आहे की अयोग्य आहे परंतु इतक्या लोकांनी ज्या अर्थी मी मोठा आहे असं ठरवलेलं आहे ते कदाचित असेल सुद्धा अशी शंका माझ्या मनात यायला लागलेली आहे तिचं निरसन माझ्या कर्तृत्वाने लवकरच झाल्याशिवाय राहणार नाही हे मलाही माहिती आहे परंतु आपण एवढं प्रेम केलं एवढं दाखवलं घरच्या माणसांनी इतका सुंद घरचा आहेर याला मराठीत निराळाच अर्थ आहे पण घरचा इतका सुंदर आहे आयुष्यभर कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये धडपडून ते समजून घेण्याचा प्रयत्न करताना मिळतं हा मोठा महत्वाचा प्रसंग आहे हा अजन्म लक्षात राहावा असा प्रकारचा प्रसंग आहे आणि त्या प्रसंगाला आपण केवळ मराठी नावाच्या भावनेने जमलेले सगळेजण इथे एकत्र आहोत यांच्या साक्षीने मिळावा याचा सरकारचं गौरव या नाही असं मी वाट म्हणतो कारण ज्याला आपल्या भाषेवर प्रेम करता आलं त्यालाच दुसऱ्याच्या भाषेवर प्रेम करता येतं असंच मला वाटतं त्यानं आई आपल्या आईशी जो प्रेम करतो त्याला मातृत्व म्हणजे काय ते वाचल्य म्हणजे काय त्याचं प्रेम म्हणजे काय ते कळतं तसं आपल्या भाषेवर प्रेम करणारी माणसं ही जगातल्या सर्व भाषेवर प्रेम करतात त्याचा दुश्वास कोणीही करत नाही भाषेचा दुश्वास कसला करायचा दुश्वास ही निराळीत भावना आहे ती कोणीही करत नाही त्या अभिमानाने आपण म्हटलं की हो मी मराठी आहे मला नेहमी मराठी आहे असं म्हणताना वाटतं की शिवाजी महाराज सुद्धा कधीतरी सोयराबाईना हाचं पिठलं काही जमलं नाही बरं का, बर का वगैरे मराठीत सांगत असतील ही कल्पना मला खूप बरी वाटते की थोर माणसं मराठीत बोलतात वगैरे तर अशा थोर माणसांनी जी भाषा समृद्ध केली त्यातलेच आपण एक लहानसे आहोत ही बाकीची मंडळी मोठी आहेत त्या मनाने लहानसं असून सुद्धा मला तुम्ही मोठा केलात हे महाराष्ट्र धर्माला जागलात की नाही मला माहिती नाही नाही तर आपल्याकडे सामान्यतः मोठा मनुष्य असला तरी हाय ठीक आहे वगैरे असं नाही तर चढून जाईल अशा प्रकारची आपल्याला काहीतरी भीती असते आम्ही आता अशा वयात हो आलेलो की आता चढून जायचं असलं तर कोणातरी खांद्यावरच चढून जाणार त्यामुळे ही भीती बाळगायचं काहीही कारण नाही आहे आपल्याला की आपण हा जो सन्मान केलात याबद्दल आपल्या सर्वांचे मी अत्यंत मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो कारण दुसरे शब्द नाहीत माझ्याकडे ते बोलायला म्हणून एवढं सांगतो की आपली आजचे आजचा क्षण हा आयुष्यातले जे अत्यंत परमोच्च आनंदाचे कृतज्ञतेचे सरदेचे क्षण आहेत त्यातला क्षण हा आहे त्याचा अनुभव मी घेताना तो शब्दांनी व्यक्त करण्यासारखा नाही आणि जे शब्दांनी व्यक्त करण्यासारखं असतं ते काय फारसं सांगण्यासारखं असतं असं मला वाटत नाही तर हा असा अनिर्वचनीय अनुभव दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा आपलं ऋण व्यक्त करतो आणि कृषा जातो